अकोला शहरातील Lakkadganj परिसरात अचानक विद्युत रोहित्राला आग लागल्याने एकच खळबळ उडाली. रोहित्रातून आगीचे लोट निघत असल्याचं लक्षात येताच नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाला माहिती दिली. अकोला शहरातील Lakkadganj परिसरात आज सकाळच्या सुमारास मोठी दुर्घटना टळता टळता वाचली. येथील विद्युत रोहित्राला अचानक आग लागल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सकाळी नागरिक आपल्या दैनंदिन कामांसाठी बाहेर पडत असतानाच रोहित्रामधून धूर आणि आगीचे लोट निघताना दिसून आले. ही बाब लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ सतर्कता दाखवत अग्निशमन दलाला आणि वीज वितरण कंपनीला घटनेची माहिती दिली. काही वेळातच अग्निशमन दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखत जलद हालचाली करत आग आटोक्यात आणली. आग विझवण्याच्या कामादरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून परिसरातील वीज पुरवठा काही काळासाठी बंद करण्यात आला होता. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा मनुष्यहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र रोहित्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किट किंवा तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे काही काळ Lakkadganj परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. वेळीच दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून नागरिकांनीही सुटकेचा श्वास घेतला आहे. प्रशासनाकडून पुढील तपास सुरू असल्याची माहिती मिळत आहे.